167 शेतकरी प्लस 31 ते 32 अतिक्रमित शेतकरी असे 198 शेतकरी जे आहेत त्यांचे पूर्व परंपरागत सन 1960 पासून ही शेती कसत आलेले आहेत. आणि या संदर्भात तालुका हुकूमसुद्धा झालेला आहे, ज्या अंतर्गत यांना शेतजमिनीचे वाटप झालेले आहे आणि या संदर्भात 1410चा फेरफारसुद्धा नमूद आहे. असं असताना वर्ग 2 म्हणून यांची नोंद झालेली आहे सातबारावर आणि अचानकपणे 2 दिवसापूर्वी रात्री अचानकपणे पोलीस अधिकारी येत आहेत आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमाने यांना BNS act 168 अंतर्गत यांना नोटीस दिल्या जातात की तुम्ही शांतता राखा, कोणताही कायदा सुव्यवस्थेचं पालन करून तुम्ही कोणते कृत्य करू नका. अशा पद्धतीने नोटीस आला आणि रात्री 10 ते 2 पर्यंत नोटीस वाटत होती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे कालच सकाळी त्यांनी संबंधित जमिनीवर MMRDAने ताबा म्हणून बोर्ड लावलेला आहे. असं असताना कालच आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भातील याचिका दाखल होती, या संदर्भातच आम्ही PCP move केलेली आहे आणि संबंधित नगर विकास विभाग आणि MMRDA यांनी सुद्धा जे रिस्पोंडंट नंबर 4 आणि 5 आहे यांनी हायकोर्टामध्ये ॲफिडेविट अँड रिप्लाय दिलेला आहे. आणि असं असताना हायकोर्टात याचिका प्रलंबित असताना संबंधित शेतकऱ्यांचे अर्ज, दावे, हरकती पेंडिंग असताना अचानकपणे कालच एका दिवसामध्ये सातबारे मूव्ह होतात आणि फेरफार नोंद होते आणि अचानकपणे या गोष्टी घडतात ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचा हरकती देण्याची सुद्धा मुदत दिली जात नाही आणि सातबारा टायटल चेंज होत आहे, ट्रान्सफर होत आहे. ही एक भूमिका जी बेकायदेशीर आहे, जी जमीन महसूल खात्याकडून सुद्धा झालेली आहे. याबद्दल जमीन महसूल असं म्हणू शकतं की ती सरकारी जमीन आहे, पण या संदर्भामध्ये सरकारी जमीनवर भोगवटदार वर्ग 2 म्हणून आमच्या संबंधित शेतकऱ्यांची नोंद आहे. आणि असं असताना या जमिनीचा जो काही बेकायदेशीर ताबा झालेला आहे हा अत्यंत गैरकृत्य संबंधित प्रशासनाने केलेला आहे, असं आज आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने आज इथं आम्ही आरोप करतो आणि त्याचा निषेध सुद्धा व्यक्त करतोय. तसेच असं असताना संबंधित MMRDA जे काही 16 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयाप्रमाणे म्हणतंय की आम्ही तुम्हाला 22.5 आणि 12.5% जे सिडकोच्या प्रचलित धोरणाप्रमाणे आम्ही तुम्हाला मोबदला देऊ, परंतु तो संबंधित मोबदला हा right to fair and compensation 2013चा ॲक्टपेक्षा जास्त आहे, चांगला आहे, परंतु त्याचं स्पष्टीकरण दिलेलं नाही की 2013 भूसंपादन कायद्याच्या ॲक्टच्या पेक्षा जास्त आहे, तर ते स्पष्टीकरण अजून शेतकऱ्यांना दिलेलं नाही की तो कशा पद्धतीने चांगला आहे. आणि एकतर्फी ही जी काही कन्व्हर्सेशन होत आहे याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा आमचे जे काही आवक जावक अर्ज आहेत याचे सुद्धा ते प्रलंबित असताना ते निकाली काढले गेलेले नाहीत आणि संबंधित हायकोर्टामध्ये याचिका दाखल असताना अशा पद्धतीने जे गैरकृत्य, बेकायदेशीर कृत्य केलं जातं याचा संदर्भात आमचा निषेध आहे. आणि आम्ही कालच PCP move केलेले हायकोर्टामध्ये. पुढील आठवड्यामध्येच आम्हाला तारीख मिळणार. त्याच्यामध्ये संबंधित झालेली जी काही घडामोडी आहे ती आम्ही मान्य हायकोर्टासमोर मांडणार आणि संबंधितांना याबद्दल नक्कीच कोर्टामध्ये त्यांना तयारी करून त्यांचे उत्तर द्यावं लागतील. धन्यवाद.
तुमच्यापैकी कोण आहे का तिथे?
हां.
एक मिनिट, नाव सांगा पहिले.
माझं नाव
एक मिनिट.
थोडं पुढे.
पहिले नाव सांगा.
मी राकेश पाटील. मी राकेश पाटील. आम्ही स्थानिक भूमिपुत्र आगरी कोळी आदिवासी यांच्यावर प्रचंड अन्याय होत आहे. आम्ही प्रतिकूल परिस्थितीत ही शेतीचं संगोपन केलं. आज आम्हाला कुठलंही भूसंपादन 2013चं स्पष्टीकरण न देता रात्री फौजदारी नोटिसा देऊन त्याच दिवशी सातबारा 5 वाजता फिरवला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 ते 10 वाजता प्रचंड पोलीस बंदोबस्तात आमच्या शेतीच्या जमिनीवर ताबा घेण्यात आला. कुठलेही स्पष्टीकरण नाही आम्हाला, काय मोबदला मिळतो काय नाही. कधी प्लॉट देतील तर म्हणतात संपूर्ण ताबा झाल्यावर 3 वर्षानंतर. तर या अन्यायाचा आम्ही निषेध करतो.
तुमची भूमिका काय असणार?
आम्ही सनदशीर मार्गाने तर लढतच आहोत. आमचा कायद्यावर विश्वास आहे. आम्ही कुठलेही गैर कायदेशीर.